ABP MAJHA तुम्ही पाहताय सातबाराच्या बातम्या. नोकरीपेक्षा शेती कधीही उत्तम हे Sangli च्या विजय चौगुले यांचे विचार. याच विचारानं त्यांना आपल्या मुलाला बँकेतली नोकरी सोडायला लावली. त्याला शेतीचं महत्त्व पटवून दिलं, त्याला शेतीत उतरवलं. आज त्यांचा मुलगा निखिल हा शेतीतून वर्षाला तब्बल 17 लाखांचं उत्पन्न कमावतोय.
Sangli चा उच्च शिक्षित तरुण निखिल चौगुले 2006 मध्ये तो पदवीधर झाला. लगेचच खाजगी नोकरी सुद्धा त्याला मिळाली. मात्र वडील विजय चौगुले यांनी नोकरीऐवजी शेती करायचा सल्ला त्याला दिला. वडिलांचा आदेश मानत निखिल शेतीत उतरला. केळी, ऊस आणि हळद ही तिहेरी पीक पद्धती सुरू केली. गेल्या वर्षी मे महिन्यात निखिलनं या जमिनीची नांगरट करून त्यात हळदीची लागवड केली.
मुलगा चिरंजीव निखिल हा बँकेमध्ये गेली 7-8 वर्ष नोकरी करत होता. त्याला मी नोकरी सोडायला सांगितली आणि उत्तम शेती कशी आहे हे त्याला पटवून दिलं आणि मग हा तो शेतीमध्ये भाग घेऊन आज इथं नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून हळदीचं पीक घेतलेलं आहे.
नोकरी करत बसण्यापेक्षा शेती करून फुल टाईम शेतीमध्ये जर इंटरेस्ट घातला तर चांगला नफा आणि चांगलं उत्पादन आपण काढू शकतो आणि शेतीसुद्धा आपलं कसं चांगल्या प्रकारे पिकवू शकतो, हे त्यांनी मला पटवून दिलं. त्यामुळे नंतर मी 2 वर्षापूर्वी म्हणजे साधारण 2015, 14-15 या साली शेतीमध्ये प्रवेश केला.
आंतरपिकावर निखिलचा ठाम विश्वास, म्हणूनच या जून महिन्यात हळदीच्या 2 ओळीत स्वीट कॉर्नचं बी त्यांनी टोकन केलं. अवघ्या 75 दिवसात पीक काढणीस आलं. कणसं आणि चारा विकून 50,000 रुपये मिळाले. त्यानंतर हळदीच्या खत व्यवस्थापनावर भर दिला. ठिबकच्या वापरानं पाण्याच्या बचतीसोबतच खतांची बचत सुद्धा साधली गेली.
मुख्यत्वे जमिनीचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केलेलं आहे. त्याच्यामध्ये जमिनीचं व्यवस्थापन करत असताना सेंद्रिय पदार्थांचा वापर, दुसरा जो भाग आहे तो ठिबक सिंचनचा पाणी व्यवस्थापनामध्ये कार्यक्षम वापर केल्यामुळं जी काय रासायनिक खतं वापरली त्याची कार्यक्षमता सतत जमीन वापशावरती राहिल्यामुळं आणि खताची कार्यक्षमता सेंद्रिय पदार्थांच्या वापरामुळं जी उपलब्धता चांगल्या प्रकारे झाली.
सध्या 9 महिने हळद पिकाला पूर्ण झाले असून हळदीची काढणी सुरू झाली आहे. सुरुवातीला वरचा पाला कापून घेतला जातो. त्यानंतर कुदळीच्या सहाय्यानं जमिनीतल्या कंदांची काढणी केली जाते.
सध्या हळदीचा 3.5 ते 4 किलो वजनाचा गड्डा दिसून येतोय. यातून पॉलिश करून 35 ते 40 क्विंटल पर्यंत हळदीच्या उत्पादनाची अपेक्षा आहे. सध्या हळदीला 8 ते 12 हजार रुपये क्विंटलला दर मिळतोय. यातून एकरी 4 लाख रुपये मिळतील. त्यातून बियाणं, खतं आणि मजुरी मिळून एकरी 1.5 लाखांचा खर्च आलाय. म्हणजेच निखिलला सर्व खर्च वजा जाता एकरी 3 लाखांचं उत्पन्न अपेक्षित आहे. म्हणजे 2 एकरमधून 6 लाखांचं निव्वळ उत्पन्न.
एक आहे की नोकरीमध्ये बंधनं असतात आपल्याला, म्हणजे वेळेचं बंधन असते किंवा बाकी वरनं प्रेशर वगैरे. यामध्ये आपल्याला कसं आहे, आपण स्वतः शेतीमध्ये प्रयोग करून स्वतः नवीन नवीन प्रयोग करून डेव्हलप कसे करता येईल किंवा जास्तीत जास्त नफा कसा मिळवता येईल, अभ्यास कसा करता येईल, प्रयोग कसा करता येईल, हे आपल्याला बघून जास्तीत जास्त नफा आणि उत्पादन मिळू शकते यामध्ये.
ठिबक सिंचन, योग्य पद्धतीनं लागवड, खत व्यवस्थापन यामुळं अधिक उत्पादन मिळवणं निखिलला शक्य झालंय. तर केळीतून 8 लाख, स्वीट कॉर्न पिकातून 40,000 आणि ऊस पिकातून 3 लाख रुपये निखिलला मिळालेत. आता हळदीतून 6 लाख म्हणजे 10 एकरातून खर्च वजा जाता वर्षाला 17 लाख रुपये मिळणार आहेत. 10 वर्ष नोकरी करूनही एवढा पैसा निखिलला दिसला नसता. त्यामुळं आज निखिल अभिमानानं सांगतोय की होय, मी शेतकरी आहे. चंद्रशेखर खोले, ABP Majha, Ashta, Sangli.